नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आनंदात? आम्ही पण मस्त आनंदात. आता पावसाचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. चला तर आजच्या आपली रेसिपी आहे की जे साठवणीचे जे आपले असतात, म्हणजे नॉनव्हेजपैकी सांगते मी, नॉनव्हेजपैकी जे साठवणीचे असतात ते ते आज मी सोड्याचं दाखवणार. जसे की ते बोंबील वगैरे असतात, ते आपण पावसाळ्यामध्ये करण्याचे साठवून ठेवतो डब्यामध्ये पॅकबंद. त्यातलाच हा एक प्रकार सोड्यांचा. सोड्यांचा आज मी कालवण दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी थोडेसे सोडे घेतलेले आहेत आणि मसाला पण तयार करायचा आहे. त्यासाठी कांद्यांची सालं काढून मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे की पाण्यामध्ये ठेवल्यावर चांगले असतात कांदे. त्यामुळे आधी माझं किचन स्वच्छ पाहिजे, त्यासाठी कांद्याचं असं थोडासा पसारा होऊन जातो कांद्याच्या सालाने, परत साफसफाई करायला लागते. त्यामुळे मी कांद्यांची आधी सालं काढून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यासाठी वाटण पण करायचं आहे आपल्याला. पहिले वाटण करायच्या आधी पहिले मी त्याच्यासाठी पहिले मी सोडे स्वच्छ धुवायचे, त्यासाठी मी गरम पाणी तयार ठेवते. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आपल्याला सोडे. गरम पाणी झालेलं आहे, हे गरम पाणी मी सोड्यामध्ये ओतणार आहे की त्याच्यामुळे सोड्याचा जो खराब वास असतो तो निघून जातो. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घ्यायचं. त्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे, लसूण सोलून घेतलेला आहे, कांदा चिरून घेते. तुम्ही बघू शकता मी पातळ कांदा चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पातळ उभा कांदा चिरून घ्यायचा आणि ह्यातला थोडासा कांदा आपल्याला फोडणीला ठेवायचा आहे. हे इकडे सोडे भिजेपर्यंत आपल्याला आता वाटणाची सगळी तयारी करून झालेली आहे. कांदा, खोबरं, लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आधी भाजून घ्यायचं, नंतर बारीक करून घ्यायचं आहे. मी थोडं जास्त घेतलं आहे कांदा, कारण का मला थोडं शिल्लक राहिलं तर मला उद्याच्याला भाजीला होईल म्हणून मी थोडं जास्त घेतलेलं आहे आणि लागेल तेवढं मी घालणार आहे. आणि इकडं फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता. आता इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. गॅस पेटवते मी. 2 चमचे तेल गरम करायला ठेवायचं. बघू शकता 2 चमचे तेल गरम झालं की आपल्याला हे सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. तेल गरम झालं की लगेच खोबरं तळून घ्यायचं. तुम्हाला किसून जर खोबरं घेतलं तर तेलामध्ये नाही घालायचं, सुकं खोबरं तेल न घालता सुकं खोबरं भाजून घ्यायचं, जे किसलेलं असतं ते थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
खोबरं तळून झालेलं आहे. आता आपल्याला घालायचं आहे लसूण. गॅस थोडा कमी करायचा, नंतरच लसूण घालायचा. अंगावर तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळं कांदा घालायचा आहे. लसूण आलं तेलामध्ये चांगलं भाजून निघालं की चांगली चव येते ज्या पदार्थामध्ये आपण घालतो, नॉनव्हेज किंवा भाजी कोणत्याही. जेव्हा मसाला तयार करतो तेव्हा कांदा घालायच्या पहिले आपण लसूण आणि आलं भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच नंतर कांदा घालून घ्यायचा. मिरच्या पण घालून घ्यायच्या. मिरच्या अंगावर उडतात म्हणून कांदा घातल्यानंतरच मिरच्या घालायच्या. मीडियम टू स्लो गॅसवरच हे सगळं मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस कमी जास्त कमी जास्त करूनच भाजून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घातले. कोथिंबीर अशी घातल्यामुळे खूप छान स्वाद येतो. कच्ची नाही घालायची, वरून अशी तेलामध्ये तळून निघालेली कोथिंबीर जास्त चव आपल्याला चांगली लागते, जास्त चव देते त्याच्यामुळे पदार्थाला किंवा आपण जे काही करू त्याला. कांदा भाजेपर्यंत सोडे आपण स्वच्छ करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही बघू शकता, हे बघा सगळी धूळ वगैरे असते, धूळ माती बसलेलीच असते, ते उन्हात सुकवलेले असतात, त्यामुळे तुम्ही बघू शकता किती खराब पाणी झालंय. आता हे 3 ते 4 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवायचे. गरम पाणी किंवा कोमट पाणी घातल्यामुळे थोडे सॉफ्ट पण होतात, शिजतात पण पटकन. आणि जे जे काही असं वास वगैरे असतो ना, उग्र वास असतो, कसा खराब वास असतो, तो सगळा निघून जातो. आता हे 3 ते 4 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. जर खराब काय दिसत असेल वरती, असं कोळंबीमध्ये कसं काळं वगैरे दिसतं तसं जर ह्याच्यामध्ये दिसत असेल तर ते थोडं आपण हाताने काढून टाकायचं आणि स्वच्छ करायचं, एकदम स्वच्छ करायचं. आजूबाजूला जरी कुठे काय खराब काय दिसत असलं तरी ते काढून टाकायचं. निव्वळ पाणी येईपर्यंत स्वच्छ धुवायचे आपल्याला. कांदा चांगला ब्राऊन कलरचा झालेला आहे, काढून घेऊया, गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता, हे बघा आपला मसाला तयार झालेला आहे. आता थंड झाल्यावरच मिक्सरला लावायचं आहे आपल्याला. बघू शकता खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. सगळं एकत्र मिक्स नाही करायचं, म्हणजे मिक्सरला लावून नाही घ्यायचं. पहिलं खोबरंच बारीक करून घ्यायचं, नंतर हे सगळे मसाले घालायचे त्याच्यामध्ये आणि बारीक करून घ्यायचं. आता सगळं आपल्याला पाण्याची जर गरज लागली तर 2 चमचे पाणी घालायचं, नाही तर शक्यतो घालायचंच नाही. बारीक ते जरी पाणी नाही घातलं तरीसुद्धा जर गरज लागली तरच घालायचं. आता हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेते.
कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. कढीपत्ता कोणत्याही व्हेज नॉनव्हेजमध्ये घातला तरी चालतो. पहिल्यांदा आम्ही नॉनव्हेजमध्ये कढीपत्ता घालायचंच नाही. हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायचे, गरम मसाला घालायचा अर्धा चमचा, लाल मिरची पावडर घालायचे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. हे छान परतून घ्यायचे आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत. आता आपल्याला हा मसाला बारीक केलेला आहे तो घालायचा आहे. तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये मसाला परतून घेतल्यावर मग असं जो कच्चेपणा असतो तो निघून जातो मसाल्याचा, त्यामुळे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर थोडंसं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटणाचं पाणी येते घालायचं आहे त्याच्यामध्ये. शक्यतो गरम पाणी घाला. गरम पाण्यामध्ये म्हणजे चव अजिबात बदलत नाही, कलर पण बदलत नाही. आणखी थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी, थोडं ते गरम पाणी सोडणार आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मसाला वापरू शकता आणि त्याप्रमाणे पातळ घट्ट करू शकता. अशा पद्धतीने मी केलेलं आहे. बघा किती छान कलर आले आणि कलर आलेला आहे आणि शिजायला जास्त टाईम नाही लागत. आता उकळी आली तर मंद गॅसवर वरती झाकण ठेवून किंवा नाही झाकण ठेवलं तरी शिजतात ते. एक 7 ते 8 मिनिटांनी आपण चेक करूया. गॅस मी मंद करते. तुम्ही बघू शकता हे सोड्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे. तेल सोडायला लागले की समजायचं आपलं झालेलं आहे. आणि सोडे तर शिजतात, त्यामुळे काय सोडे शिजलेत हे दाखवण्याची असं काही गरज नाही वाटत आहे मला तर. हे बघा ते पाण्यात भिजलेले ठेवलेले असतात त्यामुळे तर शिजतातच आणि नाही ठेवले तरीसुद्धा शिजतात चांगले. फक्त एकाच गोष्टीसाठी ठेवायचे ते की त्याचा जो खराब वास असतो तो आपल्याला आला नाही पाहिजे, म्हणून ते गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आता झालेली आहे आपल्याला आपलं हे सोड्याचं कालवण झालेलं आहे, त्यामुळे मी गॅस बंद करते. तुम्हाला जर ही सोड्याचे कालवणाची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही मला खूप सपोर्ट करताय, खूप म्हणजे खूप करताय. मी एकदम साधी घरात राहणारी हाऊसवाईफ एक गृहिणी आहे आणि त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. आता सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर ठेवायची आहे आपल्याला आणि खूप छान लागतं हे भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतो. आणि तुम्ही हे करून बघा, मी जसं सांगितलं तसं करून बघा आणि मला सांगा कमेंट्समध्ये. चला बाय, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.